Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. जुनी सारणी ते नवीन सारणी रोड संदर्भात ग्रामस्थ व आमदार अभिमन्यू पवार यांच्या चर्चेनंतर ग्रामस्थांकडून एक तासात रोडवरील खड्डे बुजवण्यास सुरुवात. औसा प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. गेल्या अनेक दिवसापासून जुनी सारणी ते नवीन सारणी रोडच्या कामासंदर्भात वेळोवेळी मागणी करूनही या रोडकडे दुर्लक्ष केले जात होते. गेल्या काही दिवसात विश्व ट्वेंटी फोर न्यूजचे प्रतिनिधी अमर जाधव यांनी हा रोड दुरुस्त व्हावा याकरिता न्यूजच्या माध्यमातून ग्रामस्थांचे डोळे उघडण्याचे काम केले होते. रोडने जाता येता लहान मुलांना, शाळेतील विद्यार्थ्यांना, वृद्ध महिलांना, पुरुषांना अनेक संकटांना सामोरे जावे लागत होते. अनेक वेळा छोटे मोठे अपघातही घडले होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूजचे प्रतिनिधी अमर जाधव यांच्या न्यूजची दखल घेत ग्रामस्थांनी आमदार साहेब यांना एक निवेदनही दिले होते. अखेर आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी औसा तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी स्वतः गावाला भेट दिली व ग्रामस्थ यांच्या मार्फत उपसरपंच, सदस्य तसेच गावातील नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामस्थासोबत चर्चा करण्यात आली. आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्याकडे ग्रामस्थांनी रोडवरील संदर्भात आपली व्यथा मांडली. यावेळी येणाऱ्या दिवाळीला हा रोड पक्का करण्याचे आश्वासन आमदार साहेब यांनी दिले. तर गावातील नागरिकांनी व उपसरपंच यांच्या पुढाकाराने एक तासामध्ये रोडच्या कामाची डागडुजी करण्याचे काम ग्रामस्थांनी चालू केले. यावेळी स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवी वर्ष निमित्ताने हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, राष्ट्रध्वज घरोघरी लावण्याचे आवाहन देखील आमदार साहेब यांनी केले. यावेळी गावातील नागरिक, ग्रामस्थ, उपसरपंच अनिल कदम, सदस्य रतन तमसट्टे, ग्रामस्थ प्रशांत पाटील, बाळू स्वामी, गोपाळ तमसट्टे, दीपक हवलदार, गुंडाप्पा हवलदार, शिवाजी यशवंते, युवराज बिराजदार, सदस्य सारणी गावातील ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
निकष काय ते?
गेल्या वर्षी
पाणी संपादन नाही झालं.
हा, दोन फूट खरडावं, ही फूट खरडावं असा विषय येतोय.
संपादन झालेलं नाही. आता शंभर टक्के तळे भरले साहेब, आता एक पाऊस पडले पाणी सर
मग आता त्याचं करायचं काय?
आता तळ्यात पाणी भरल्यावर बहात्तर टक्के बहात्तर टक्के
आता परत आलंय आणि ही पिकं चार पाच दिवस पाण्यातच राहते, ते दहा पंधरा फूट पाणी असते तिथं.
आता दोन पाऊस पडले आणि पाणी होते. आता महिना दोन महिन्यात
याचं संपादन करा तुम्ही म्हणणं आहे तुमचं का?
हम्म ह्याचं काय?
संपादन व्हायला पाहिजे याचं.
काय संपादन होणं गरजेचं आहे का?
हा, समाधान या विषयाचं संपादन नाही, पण ते पाणी नदीपात्राच्या बाहेर पडतंय, मग त्याचं काय ते विषय नाही,
मदत मिळावी.
त्या पाण्याने नुकसान झालेलं त्याचं जरा नुकसान भरपाई काय तर.
ते वर्षाचाच विषय आहे.
बोला की.
जलसंधारण स्थळ पाणी का आपण मागायला लागले ते रे मला. नाही नाही, आपला तो हा मगरचा विषय नाही हा. गोरे कोरे
आणि साहेब वर्षाला काय होलं, ते नुकसान झालं, आम्ही यायचं अर्ज द्यायचं,
साहेब अजून
जगताप जगताप.
ते कोण द्यायचं, असा विषय होला.
साहेब, त्यांची
आपण करून घेऊ आपण.
हा,
आणि सव्वाशे खातदार आहेत.
सव्वाशे खातेदारचं नुकसान.
हे घरोघरी
रोड सगळ्या घरोघरी लावायचे बरं का, सगळ्या घराघरात लावायचं हे.
हे रोडचा कसं नाही.
भाऊ, प्रत्येकाच्या घरात झेंडा दिसला. तमाम शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्यांना सगळ्यांना भरपाई मिळावी अशी मागणी केली आणि ती मिळणार. हा एक हा एक विषय झाला. दुसरा विषय आहे, आता अनेक ठिकाणी काय ढगफुटी होते, सर्कलच्या एका गावामध्ये होते आणि बाकीच्या गावामध्ये होत नाही. पण ते पर्जन्यमान मोजताना सर्कल वाईज मोजलं गेलं जातं. पंचवीस तीस मिलीमीटर पाऊस पडला, पस्तीस मीटर पाऊस मिलीमीटर पाऊस पडला, पण तुमच्या गावात एकशे पस्तीस पडला असतो, त्याची नोंद कुठे होत नाही. तर त्यावरही टेक्निकली काय आम्ही विचार करतो अधिकाऱ्यासोबत काय करता येतं. पण त्यासाठी सुद्धा संततधारच्या माध्यमातून शासनाचा मदत मिळते, तेही मिळण्याचा प्रयत्न चाललेला आहे. दुसरा आहे, काही ठिकाणी जमीन खरडून गेलेली आहे वाहत्या पाण्यानं, नदीकाठचा असेल, ओढ्याकाठचा असेल किंवा बांध फुटला आहे आणि जमीन पूर्ण खरडून गेली आहे अतिवृष्टी झाल्यामुळं, त्या ठिकाणी सुद्धा कृषी अधिकारी आपल्याकडे आहेत, कृषी सहाय्यक आले, कृषी सगळे अधिकारी सगळेच आलेले आहेत. मी त्यांना सूचना केली आहे की खरडून गेलेल्या जमिनीचा वेगळा सर्वे करा, त्यांना वेगळी मदत आपल्याला करता येते, ती एक वेगळी मदत आहे त्याच्यामध्ये सुद्धा. ह्या तिन्ही शिवाय इन्शुरन्सची मदत आहे, आपण इन्शुरन्स काढलेला आहे. पीक विम्याच्या सुद्धा जेवढं काही नुकसान होणार आहे त्याच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान होणार असेल तर एक नियम आहे, त्या नियमामध्ये बसून तुम्हाला निश्चिंत राहा. या सगळ्या गोष्टी आपण करतच आहोत. आपलं खरं म्हणजे आता सौर पंपच्या माध्यमातून पुनर्जीवन त्याला दिलेलं आहे त्या योजनेला. अनेक शेतकऱ्यांनी डिमांड भरलेला आहे, त्याला कनेक्शन मिळत नाही. सौर पंप त्यांना आपण देणारच आहोत. सहा महिन्यामध्ये संपूर्ण या योजनेचं रिस्ट्रक्चर होणार आहे आणि मागे त्याला कनेक्शन कसं देता येईल यावरही प्रशासन काम करत आहे. दुसरा विषय याला लागून असेल तर आपल्याला आनंदाची गोष्ट म्हणजे किल्लारी कारखान्याचा हालचाल सुरू झालेली आहे. मला वाटतंय येणाऱ्या सीझनमध्ये किल्लारी कारखाना चालू झाला तर तुम्हाला आश्चर्य वाटू नये. त्याच्या त्या दृष्टीने आपली वाटचाल चालू आहे. शेतकऱ्याला जे जे काही दिलासा देणाऱ्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टीकडे आपलं मार्गक्रमण चाललेला आहे. हा रस्त्याचा विषय असेल, पुढच्या रस्त्याचा विषय असेल, हा रस्त्याचा विषय तर गंभीरच आहे, आपण तो नोंद घेतलेलीच आहे, अधिकाऱ्यांना सूचना पण केलेल्या आहेत. ते आता येणाऱ्याच्या गट बचा कार्यक्रमामध्ये हा रस्ता तुमचा होऊन जाईल. आपला जो एकशे बावन्न घराचा प्रश्न आहे, हा प्रश्न तर मी त्यावेळेस तुम्हाला आठवतं का बघा, मी तर अजून आमदार व्हायचो होतो, मग त्यावेळेस जिल्हाधिकारी, सी ओ सगळे आपण अधिकारी घेऊन आलो होतो. हां, हे सगळे बैठक आपण घेतली, प्रस्तावही काय तयार झालेला नाही त्या काळातला. पुढे आपलं सरकार गेलं, मी आमदार असून सुद्धा सरकार आपलं नसल्यामुळं काही गोष्टी राहिल्या. आता सरकार आपलं आहे, अधिकारी आपले आहे, प्रशासन आपलं आहे. मी निश्चितच ह्या एक दोन महिन्यामध्ये आपली लातूर जिल्हाधिकारी कार्यालयातच, काका मला आठवण करून द्या बरं का, बैठक घेऊन आपले काय प्रतिनिधी, शासकीय अधिकारी, भूकंप पुनर्वसनचे अधिकारी यांना बसून कसा मार्ग करता येईल याच्यामध्ये, कारण टेक्निकल अडचण खूप आहे. तुम्हाला घर दिलेले आहेत, तुम्ही घेत नाही.
ही मूळ अडचण आहे. तुम्ही सरेंडर करा तयार आहे, पण त्या शासन ते प्लॉट हा अशी एक अडचण आहे. त्यात कसा मार्ग काढता येईल सहानुभूतीच्या दृष्टीनं किंवा मानसिकतेच्या दृष्टीनं, याच्यावरही आपण जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून प्रामाणिकपणे प्रयत्न करूया. त्यातही यश मिळावं अशी आपण अपेक्षा करू. आता मला पुढच्या आणखी बरंच काही बोलण्यासारखं आहे. मी तर तुम्हाला भेटत राहतो, आणखी कोणाला भेटायला येईल. मला गोवाला उघडून करायचं आहे, त्यामुळे आजच्या पुरतं एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ई पीक पाणी करा आहे मोबाईल ॲप ना.
आणि हरणाचा प्रादुर्भाव झाला.
हा, याला हाणाच कळत नाही.
आणि पुन्हा रा- लोकांनी जी पेरणी केली ती काही सतत पाऊस असल्यामुळे ती प- काही बी उगवलंच नाही आणि जे उगवलं ते सगळं गोगलगायनं खाऊन टाकलं. आणि मग याचं शेतरस्त्याबद्दल नंतर एक तक्रार मांडली आहे हसलगण आणि सारणी रस्ता, त्याचं काय ला- नि- निकाल लागला नाही.
कोण लागलं मला
पुन्हा
सोमन साहेब सर
कुठे सोमशे? काय झालं सांगा सांगा सोमशे, काय झालं इथलं?
सर, ती लोक बाहेरले मागते. मग आम्ही त्याला नोटीस दिल्या, तो कुणी हजर झाले नाही.
तर तू तू एकच ना तू कुसळ वेगळा आहे.
दुसरं वेगळं.
त्याला आपण मदत दिली ना एक महिन्याची.
हा. पत्रिका आहेत त्या रस्त्यावर.
दुसरा काय?
पत्रिका सोमन सोमन साहेब, पत्रिका आहेत त्या रस्त्यावर.
हसलगण आणि सारणी रस्ता.
हा, ती पा- ह्याचे तसे हजरच होईना. मग पुन्हा
आपल्याकडे एक पत्रिका आहे,
नाही नाही, त्याचं नाही, दुसरं आहे. दोनदा मोजणी दोनदा लोक मोजणी करायला.
अरे कसं
आणि एक दोन रस्ते झाले, त्याचं अजून पेमेंट मिळालं नाही.
बाबू.
आता सध्या गावात जाण्यासाठी रस्ता नाही. खाल्ल्या गावचा आणि वरल्या गावचा दोन्ही गावचा संपर्क तुटलेला आहे. हा रस्ता बिलकुल खराब झाला आहे, गाडी वाहनं जात नाही, म्हणून ही बैठक तुमची आज इथं केली आहे. काल कालच्या रात्री एक पेशंट पडला, लोक पुन्हा डबल फुटले.
काय म्हणलं सोमशे? यांचं रस्ता कुठला तो मागणीचा माणूस कोण अडवायचे?
हा? दुसरं तर नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.